दिल्लीच्या निकालानंतर ज्येष्ठ समाजसेवक माननीय अण्णा हजारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी त्यांनी दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल बद्दल मोठ्या प्रमाणात काळजी व्यक्त केली. अरविंद केजरीवाल आधी वेगळे होते. सत्ता आणि पैसा, दारूच्या लायसन्सच्या माध्यमातून भ्रष्ट पद्धतीने अफाट पैसा आणि सत्यामध्ये वाट चुकले. त्यांचे तेव्हापासून संबंध तोडले. दिल्लीची जनताने त्यांना त्यांची जागा दाखवली. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. यावेळी दुःख झाल्यामुळे तोंडातून शब्द येत नव्हता. पाणी पिल्यानंतर पुढे पुन्हा या गोष्टीवर अरविंद केजरीवाल हा व्यक्ती अगोदर वेगळा, पैसा आणि सत्ता आल्यानंतर नंतर वेगळा असे कठोर शब्द अण्णा यांनी व्यक्त केले. Satyavijay news, Mallayya Swami.
Arvind Kejriwal सुरुवातीपासून माझ्याबरोबर होता. दिल्लीमध्ये असताना नेहमी यायचा, भेटायचा. एवढंच नाही तर हे सगळे, मी माझा वाढदिवस कधी साजरा करत नाही, पण सगळे मिळून येऊन मी जिथं राहत होतो तिथं माझा वाढदिवस साजरा करायचे. एवढं सगळं मा-, माझ्या मागे फिरायचे. पण ज्या दिवशी पक्षाने पार्ट्या आल्या आणि पक्षाने पार्ट्या काढून सत्ता आणि पैसा याच्या भोवती फिरायला लागले, सत्ता आणि पैसा, समाज आणि देश दूर गेला. आणि सत्ता आणि पैसा डोळ्यासमोरून मग दारूचे दुकान, दारूचे लायसन्स, दारूच्या बाटल्या हे सगळं डोळ्यासमोर आलं. तेव्हापासून मी माझा संबंध तोडला, परत संबंध ठेवला नाही.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.